हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? झालं का तुमचं चहा पाणी? भाऊ बहिणी आज मी तुम्हाला विचारते चहा पाण्याला सहसा जास्त मी पेत नाही म्हणून मी तुम्हाला विचारत नाही चहा पाण्याचं, पण आज विचारते तुमचं. तर चला आज भाऊ बहिणी चालली घरी, मी आपल्या घरी. तर त्यात काय झालं, राजू गेलाय आज कामाला. आज राजा कामाला गेलेला आहे. पैशाची पण भाऊ बहिणींना ताना ताना आता जरी तुम्हासारखे स- सरकारी दवाखान्यात डिलिव्हरी झाले मग कशाला मग पैसे लागत नाहीत. बाकीच्या जे सगळ्या वस्तू आहेत ते तुम्हाला सांगते आपल्या लेखातच घ्याव्या लागतात ती बाहेर ना. होय पिंकी?
मग काय, पाण्यापासून विकत होतं तिथं.
सगळं
समजा विकत पण काहीच नव्हतं.
पाणी लवणी एकात सगळं एकात. त्यात तुम्हाला सांगते रात्री आजीबाईनं मस्तपैकी असा बेत बनवलेलं होतं, बोकडाच्या मटणाचं कालवण बनवलं होतं, भात बनवलेला होता.
पाणी
त्यात अर्धीच भाकर खाल्ली मी कालवण. त्यात आजीनं मला बळबळ खाया घातलं मटण. बघू
झालं.
लय भारी केलं लय. मायरीनं मला पाच रुपये दिले हो का मी चालली म्हणून गावाला. मायरी मस्त माझ्यावर नादावली बरं का, पण मी काय तिला नेणार नाही भाऊ बहिणींनो. कारण कसं आहे माहिती आहे का, मी जर तिला नेलं तर तुम्हाला सांगते कामाची बी माझी तानातान होईल. आणि एखादा तिला नेलं म्हणल्या माणूस एखादा घरी रा राहील राहील आहे का नाही. तर आता पिंकी पण जायची माहेरला. होय मायड्या मग मी बरं जा माळ खांबेला
मग तू कवा यायची जत्राला?
जत्राला यायची
कवा
जत्रा आहे आपल्या गावची आता.
जत्रा
कवा येणार?
ती तोंडात जाईल. जत्राला यायची की मी
कवा येणार?
जत्रा असल्यावर.
आल्यावर का जत्रा?
हा जत्रा आल्यावर, जत्रा आल्यावर आले जत्राला जम्पिंग जपांगमध्ये बसा.
होय,
हो का कॅश पेन हिनं अभ्यासाला आणलेलं, ही ही हे असला अभ्यास करते ही, हिचा हे असला अभ्यास असतोय. शाळेचा म्हणलं तर ही पोरगी शाळेत बी जाईना आणि काहीच करा नाही बाया. हा नको जाऊ, बस जा खुरपायला रानात आमच्यासारखी.
मी नाही जाणार.
शाळा नाही शिकल्यावर काय असतं तुला माहिती आहे का?
आम काय
रानात काम करावं लागतं, रानात उन्हात.
ना तू कशाला जाते उन्हात मग कराय का? मग तू कशाला जाते उन्हात काम कराय?
मला म्हणते की कामाला जा.
आपल्या आईला म्हणते कामाला जा की, पिंकीला म्हणते अगं जा की कामाला तू. मी म्हणलं का ना आता इथनं गेल्यावर म्हणलं दोन तीन दिवस म्हणलं घरी राहते, म्हणलं घरातला पसारा आसारा काढते. शिपलंच बाय उलट पडतंय, चिमलंय हे कशानं चिमलंय काय कळा नाहीच.
जाऊ नको ना, नको जाऊ, नको घरी जाऊ.
कुठं जाऊ दे की आता,
साबरी मी आतुला म्हणती राघरी मला म्हणते कामाला जा.
नाही नाही जायचं, जत्रेला येत नाही तू.
येणार आहे की जत्राला. मग मायराला दिवसभर जम्पिंग जपांग मध्ये. आका आपण गेल्या वर्षी कसं का पाळण्यात बसलो होतो आका?
कवा
दमूस तर बसलो होतो,
हा गेल्या वर्षी
कवा
जाऊस तर पाळण्यात बसत होतो
हा यंदा बी बसायचं बरं का
आपण. बसले पाळण्यात.
हा कसं
पाळण्यात. आकुली माझी कशी माझ्या बरोबर बसली होती पाळण्यात.
आमच्यात आमची जत्रा कसला आली का?
हा लयच भारी बाया, एकच नंबर होत.
आपण लय वेळा आपण बसलेलो त्याच्यात.
मग काय तर.
आपण उतारलो बसलो, उतरा उतारलो बसलो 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 असंच केलं.
हा मग मग काय तर पैसा ठेवा बरं का पाळण्यात आपल्याला जायला.
हा हा हा
काय पैसा ठेवा पाळण्यात बसायला. हो मग मी येते, मग मला बी बसवा.
हा. हा.
मला जत्रात किती पैसे देशील खर्चायला तू?
लय देणार.
लय तरी किती?
एवढीच देणार, एवढेच.
अयो एवढं देणार आहे माय.
आकडा सांग की आकडा.
आकडा सांग की आकडा, शंभर दोनशे पाचशे हजार.
अकरा बाराशे तीसशे चाळीस पन तीनशे नव्वद दहा सत्तर ऐंशी नव्वद दहा तुला देणार एवढेच भरून,
बाया बाय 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 लयच बाय लय मोठी रक्कम झाली. त्याचं बिल बी आता कॅल्क्युलेटर करायचं म्हणलं गावायचं नाही मला.
एवढंच देणार भरून एवढंच. आणि तिकट बी देणार, तिकट तिकट बी देणार.
होय बया टिकर
हा तिकट त्याला
टिकर बी देणार म्हणजे नकली पैसे देणार.
टिकर बी द्यायची मला माहेरी.
नकली पैसे नाही माझ्या. मम्मी पप्पा कवा यायच्या?
तर आज गेलाय राजू कामाला भावा बहिणीनं, कुठं त्याला बी लांब काम होतं. कुठं गेलाय का कामाला?
भांडगाव.
भांडगाव भाऊ भांडगावकडे गेलाय राजा कामाला गुटी बांधायला.
मम्मी आता ही कसं
मसोबाकड, मसोबा नाही भांडगाव.
म्हणला जातो म्हणला कामाला, म्हणलं बरं चालतंय बाबा जा म्हणलं.
बघा आता किती वेळ काढलं या.
तर दादा तुम्हाला सांगते पिंकीची ड्रेसिंग करायला घेऊन जायची, तर मला म्हणला की जा घेऊन, तर जायला काय पण मीच चालली घेऊन बरं का तिला, त्याचा काही विषय नाही.
आता किती आणलं ते सिंगल
पण म्हणलं भावा बहिणींना आपली काय गाडी एवढी व्यवस्थित तशी बी मी आणली तिला नीटनाटके करून बरं का गब्बाळा.
ते आणलं.
तर तुम्हाला सांगते आता पिंकीला कसं आहे, तिचं आहे तर टाक नॉर्मल असल्यानंतर ना गोष्ट वेगळी आहे, पण तिचं टाका असल्यामुळे ती कशी बसते कशी नाही त्याच्यावरती अवलंबून आहे. तर आपल्याला काय एवढी परफेक्ट गाडी येत नाही. तर ती आमच्या चुलत वहिनी आहे त्यांना काय म्हणलं की चला म्हणलं दवाखान्या प म्हणलं ड्रेसिंग करून घेऊन येऊ. तर म्हणलं चालतं, त्यांचं चाललंय आता घरचं काम. मला म्हणलं येतेच, म्हणलं बरं चालतंय. पिंकीला म्हणलं हे तर गावात घेऊन जायचंय किंवा गावात घेऊन जाते, सरकारी दवाखान्यात नाही घेऊन जात. आता मग तर तुम्हाला सांगते चार दोन रुपये ती घेईल डॉक्टरने, घेऊ द्या आता काय करायचं. एवढ्या लांबचा हुळ हुळुंबा करोस तो परत, आणि त्याचं तुम्हाला सांगते खडं कामाचं चार पाचशे रुपयाची गुटी बांधायचा. गुटी म्हणजे आता बऱ्याच भावा बहिणींना गुटीचा प्रश्न पडतो, तर भावा बहिणींना गुटी म्हणजे डाळिंबीच्या झाडाला
मम्मी रबर आहे का ग?
रोप तयार करायची.
गुटी केलेली असते. रो
डाळिंबीचं रोप तयार.
आता बाळ उठलं की कालवा करते मी.
हा रोप करायचं. हम्म बाहेर रडतंय. चला आता
हो उठलं उठलं मम्मी, हो उठलं
पोरगी तर उमासच खाऊन द्याय ना बाळाला, लगेचच माणसाला भांडतीच.
उठलं मम्मी, हो बाळ उठलं, बाळ उठलं.
कालवा करू नका झोपू द्या. तुमच्या कालवीनं बाळ उठलं माझ्या आधी आहे का ना.
अशी म्हणते बघा माहेरी.
तू पण अशीच यो
पोटा पडू नको,
कुत्रे उतर खाली. केवढा मोठा नाही जोर दिला माझ्या पोटात.
पोटा पडू नको आका.
का
हा टाका आहे तर.
टाक
हा
मरून जाईन की मी.
मग मला कशा करते तू?
चला भावा बहिणीनं पिंकी आवर तुझं पण.
मी बघते बाळ कसं.
ह्या इकडं काय चाललंय माझ्या आईचं.
माझ्या आईची लय वेगळी रेसिपी चालली बरं का भावा बहिणी, लय म्हणजे लयच निराळे. हे कोण टमाटा कापल्यात, परत तुम्हाला सांगते बटाटा कापलाय, मिरची कापली. आव्या पण गेलाय कामाला मका तोडायला. उक्त घेते ती लोक आणि त्याला तुम्हाला सांगते शंभर दीडशेत काम करून घेते ते. काय बाय लोकांचं तरी कष्ट घ्यावं बाया, मैदळा कष्ट घेते ते आव्याच.
त्याला कळू ना आता ह्याला कशाला
ह्याला बी कळत नाही, त्याला सांगितलं. पण आता ते म्हणतो की गावड्याचं काम नाही आका, मग गाडीचा हप्ता आलाय जातोय. म्हणलं बरं बाबा चालतंय. म्हणलं
दोन दोन दिवस शंभर शंभर रुपये करतोय का?
काय करायचं काम नसल्यावर करतोय आपल्या चार दोन रुपयाचा बिचारा करू दे, काय करायचं. होय भाऊ बहिणींनो, आता काय माझ्या बहिणींचं म्हणणं आहे की तू सारखी योगिता माहेरातच असते या.
बटाटे सुद्धा बघ.
तर काय आता माझी गरज असल्या माहेरात यावं लागतंय भाऊ बहिणींनो, काय काय सांगायचं. आता मागं मोहर कोणीच बघायला नाही व, मागं मोहर कोणी बघायला असल्या कशाला मित्र येते. <coughs> चालले आता येईन जत्राला. होय आय, येऊ का नको जत्राला मग?
हम्म. यायचं यायचं जत्राला.
हा बघ नाही तर होय ये म्हणलं तर येईन, नाही म्हणलं तर नाही यायची बाया. जत्राला तेवढा जंपर शिवून किती आणलेली साडी दोघी एकसारख्याच घालू मस्त पैकी. साडी आणलेली आहे ना मी तिला चॉकलेटी कलरची, एकच नंबर साडी दिसणार, पण ती माझ्यापेक्षा भारी माझी आई दिसते. तसं तर आम्ही दोघी एकसारखंच दिसतो या, तिचं नाक बी तसं माझं बी नाक तसं, पण तिच्यापेक्षा नाक जरा माझं मोठं आहे होय ना.
मला तर काय माहित.
तिच्यासारखाच वांग मा तिला बी वांग माझ्या ज्या अशा वयात भरलेला होता, तर माझ्या तिला तिला होता माझ्या नंतर एकूण माझ्या बी आलाय नाकावर वांग. काय त्या वांगाला करावं, मी काय तसलं डॉक्टर बिक्टर काय केलेलं नाही बरं का अजून, पण म्हणलं बघू त्वचेच्या दवाखान्यात जावावं यावं जावं. काय तू टमाट्याची चटणी करते नेमकी का बटाटा करते नेमकी, काय करते काय तू नेमकी?
काय तर त्याला ठेवायचं करून.
तो का लागली हाका मारायला ती. तर चला भावा बहिणीला जायचंय आता गाडी काढून. पिंके चल. हो का इकडं बसली ती माझी भाऊजाई, ती भाऊजाई माझी.
पाय उठलंय अगं.
ती चल म्हणले येतात बरं का लगेच. एकमेकाला आम्ही मदत करतो एकमेकाला. ती माझी भाऊजाई मला करते, मी तिला करते.
आता मी पण येणार.
ती कुठे पोरगा बी निघालय आणि हे माझ्याकडे निघाले.
आता
आको आको मी पण येते, मी बी येते आको.
मी पण येणार.
तो का तिथं पार माझ्या पायाला साप कसा असा येडा टाकतो, असे टाकायले माझ्या येडा पायाला.
मी येणार. मी येणार.
पोरगा उठलाय काय? तर चला भाऊ बहिणींना आता पिंकी पण आलेली आहे, जाते पिंकीला घेऊन ड्रेसिंग करायला. ड्रेसिंग करते. याची पट्टी काढलेली आहे ना तुझी?
टाकू काढली येतं या.
हा हा पट्टी हाय अशीच लावली का ती टाकू काढून?
हा.
होय, काय माहिती बाय.
लावते ती.
मी पण येणार आता.
हळूहळू.
मी पण येणार.
हा चल, चप्पल घाल. तर चला भाऊ बहिणींनो, येते मी पिंकीला आता जाऊन घेऊन दवाखान्यातनं, म्हणजे माझी मला मार्ग मोकळा. अजून पोराची बारादी पुजायची, बारादी पुजली की मी मपली निघालीच मपल्या घरी.